नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मदतनीस या पदाच्या भरतीसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस भरतीसाठी लागणारी कागदपत्रे, तर यामध्ये कोणकोणती कागदपत्रे अंगणवाडी मदतनीस भरतीसाठी लागणारी आहेत याविषयी थोडक्यात अशी माहिती इथे पाहू शकता. यामध्ये सर्व कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती असणे आवश्यक आहे. यामध्ये जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, 10वी 12वी पदवीधर तत्सम शैक्षणिक प्रमाणपत्र, सोबतच मराठी भाषा उत्तीर्ण प्रमाणपत्र, शिवाय लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, विधवा असल्यास पतीचा मृत्यूचा दाखला, तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस मिनी अंगणवाडी म्हणून काम केले असल्यास सेविका अनुभव प्रमाणपत्र, सोबत MSCIT प्रमाणपत्र आणि अनाथ प्रमाणपत्र. तर मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस भरतीसाठी जी काही महत्त्वाची कागदपत्रे लागणार आहेत त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.